सुप्रभात सगळ्यांना, नमस्कार. मी सौ सुमती कांबळे, सहाय्यक प्राध्यापक, मराठी विभाग, किसनवीर महाविद्यालय वाई. आज आपण बी ए भाग तीन या वर्गाकरिता अभ्यासपत्रिका क्रमांक आठ, ज्याचं नाव आहे मराठी भाषा व भाषा विज्ञान, या पेपरमधील एक घटक आपण आज इथे अभ्यासणार आहोत. घटकाचं नाव आहे भाषेचे स्वरूप आणि भाषा समाज व्यवहाराचे साधन. तर भाषा हा समाजाचा एक घटक आहे. समाज हा भाषेवरती आधारित आहे. भाषेमुळे समाजाचे संपूर्ण कार्य जे आहे ते योग्य पद्धतीने चालू राहतं आणि त्या भाषेचे स्वरूप कशा पद्धतीचं आहे हे आपण यामध्ये थोडक्यात समजून घेणार आहोत. ज्या वेळेला मानवाची उत्क्रांती झाली, मानवाच्या संपूर्ण जे कार्यकाळ आहे, अश्मयुगापासून ज्या नंतरचा जो काळ आहे त्याच्या निर्मितीपासूनचा काळ, तर त्यानंतर जेव्हा तो ध्वनींच्या साहाय्याने एकमेकांशी बोलत होता, त्याच्यानंतर जेव्हा तो त्याला त्या ध्वनींना एक सांकेतिक अर्थ प्राप्त झाला आणि त्यानंतर भाषेची हळूहळू निर्मिती झाली, त्या निर्मितीतून एक भाषा अवतीर्ण झाली आणि त्या भाषेचं स्वरूप आज आपण या घटकांच्या आधारे थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर याच्यामध्ये पहिल्यांदा आहे भाषेचे स्वरूप. भाषेचे स्वरूप म्हणजे काय, तर भाषा ही मानवाची एक सामाजिक संस्था आहे. भाषा ही कशासाठी आवश्यक आहे? भाषा ही एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. जेव्हा भार आज जेव्हा आपण बघतो जगभरामध्ये सुमारे सात हजारपेक्षा जास्त भाषा ह्या वापरल्या जातात. जगभरामध्ये सात हजारपेक्षा जास्त भाषा वापरला वापरल्या जातात. त्याच वेळेला आपल्या भारतामध्ये जवळजवळ सोळाशे पन्नास भाषा आपण बोलतो आणि व्यवहारामध्ये वापरतो सुद्धा. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही भाषांची संख्या वाढीस लागलेली आहे. त्याचं मूळ माणसाच्या उत्पत्तीमध्ये आहे. जेव्हा माणसाची निर्मिती झाली त्यानंतर त्याला एकमेकांशी संपर्क करण्यासाठी, व्यवहार करण्यासाठी काहीतरी बोलणं आवश्यक पडलेलं आहे आणि या बोलण्यातूनच, ध्वनींच्या सहाय्यातूनच भाषेची निर्मिती झाली आहे असं म्हणता येईल. भाषेचे स्वरूप आपण थोडक्यात बघत असताना त्यामध्ये पहिला घटक येतो भाषा समाज व्यवहाराचे माध्यम. यामध्ये काय सांगितलेले आहे की माणूस हा एक समाजशील प्राणी आहे. समूहाने तो राहतो, समाजाशिवाय व्यक्तीला राहता येत नाही. असं करत असताना तो असंख्य गोष्टींसाठी परम परस्परांवरती अवलंबून असतो. व्यवहार करत असताना त्याला रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये परस्परांवरती तो अवलंबून असतो आणि त्याचबरोबर तो समूहाने राहत असताना तो आपल्या समूहाची प्रगती करत असतो. आणि ही प्रगती साधण्यासाठी व्यक्तीला काय आहे, मानवाला काय आहे की भाषेची गरज आहे आणि त्यातूनच या सगळ्या संपूर्ण भाषा व्यवहाराची निर्मिती झाली आहे असं म्हणता येईल. समाज निर्मितीच्या संघटनासाठी भाषा महत्त्वाची असते.
समाज संक्रमणासाठी प्रक्रिया भाषेमुळे शक्य होते. म्हणजेच काय, तर समाज निर्मितीसाठी जसं असंख्य लोक एकत्र समूहाने येणं गरजेचं आहे, तर त्या असंख्य लोकांना एकत्र येऊन एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी काहीतरी ठरवून घेतलेली नियमव्यवस्था असावी लागते आणि ती नियमव्यवस्था ते बोलण्यातून साध्य होते. म्हणूनच भाषा ही अतिशय महत्त्वाचा घटक आहे असं म्हणता येईल. दुसरं आहे ध्वनी माध्यमता. आता बऱ्याच वेळेला काय होतं की फक्त आपण बोलतो, आता आपण रो रोजच्या व्यवहारामध्ये भाषा वापरत असतो एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी, एकमेकांना आपलं म्हणणं समजून सांगण्यासाठी किंवा आपले जे काही मत आहे ते मांडण्यासाठी आपण भाषेचा वापर करत असतो. पण त्याच वेळेला आपल्याला ध्वनींची माध्यमता पण आपल्याला यामध्ये अतिशय उपयुक्त आहे असं म्हणता येईल. बऱ्याच वेळेला आपण बोलत असताना वाक्याचे वाक्य बोलतो, शब्दांची रचना करतो, वाक्यांची रचना करतो, पण प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला ही रचना करत असताना काही अडथळे मध्ये येतात. जसं की एका आपण आता या वर्गखोलीत आपण बसलो तर इथे बसलेला विद्यार्थी शेजारच्या वर्गातल्या विद्यार्थ्याशी जर संपर्क साधायचा असेल तर तो दिसत नाहीये, येते लक्षात, तरीसुद्धा आपला आवाज तिथपर्यंत पोहोचतो. ही आहे ध्वनी माध्यमता, येते लक्षात. म्हणजे ध्वनी माध्यमता ही जर साधायची असेल आपल्याला तर भिंत असू देत, अंधार असू देत किंवा अंतर असू देत, ह्या कुठल्याही गोष्टीची मर्यादा तिथे येत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण वाक्य वापरत नाही, आपण शब्दही वापरत नाही, पण आपले काही आवाज असतात की जेणेकरून आपण एकमेकांशी संपर्क साधत असतो. त्या तेमधून म्हणजे आता मी जर तुम्हाला काही म्हणाले तर तुम्हाला ते समजणार आहे की मी काय म्हणते. म्हणजे आता हा परीक्षा हॉल आहे आणि इथे तुम्ही सगळे विद्यार्थी पेपर लिहित आहात आणि पेपर लिहिताना एकमेकांशी कुजबुजताय, तर मी फक्त श एवढंच बोलले तरी तुम्हाला समजणार आहे की बोलायचं नाहीये. म्हणजे आपण ध्वनी माध्यमतेच्या माध्यमातून सुद्धा आपण एकमेकाशी संपर्क हा साधत. तिसरा घटक याच्यामध्ये येतो तो म्हणजे संकेतबद्धता. संकेतबद्धता म्हणजे काय, जेव्हा आपण समाजामध्ये राहत आहोत, आता जसं मगाशी मी सांगितलं तुम्हाला की संपूर्ण जगामध्ये सात हजार सात हजार भाषा बोलल्या जातात, भारतामध्ये सोळाशे पन्नास भाषा आहेत. तर ह्या सगळ्या भाषांमध्ये आता आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा बोलतो, ती मराठी भाषा म्हणजे आता मी जितकं तुमच्याशी बोलते आहे हे सगळं जेव्हा एखादा कर्नाटकमधला विद्यार्थी ऐकेल त्याला ती भाषा समजणार नाही. का नाही समजणार? त्याच्या भाषेची संकेतबद्धता ही वेगळी आहे, येते लक्षात. परंतु आपण आता, मी आता उदाहरणं तुम्हाला देणार आहे याच्यामध्ये, आपण आता असं म्हणतोय की मी आता जे बोलते त्याचं ट्रान्सलेशन करून म्हणजे त्याचं भाषांतर करून तो ते ऐकू शकतो, परंतु मूळचं जे काही आहे, मी जे काही बोलते ही आपली लिपी आहे, आपण जे बोलतोय ही आपल्या भाषेची संकेतबद्धता आहे. आता ध्वनींच्या माध्यमातून आपण एकमेकांशी संपर्क साधत साधत असतो. जसं की भाषेचा विकास झाला, हे आपण मागच्या घटकामध्ये शिकलेलो आहोत. भाषेचा विकास होण्याच्या आधी व्यक्ती जे आहेत, मानव जो आहे तो एकमेकांशी ध्वनींच्या माध्यमातून, काही सांकेतिक खुणांच्या माध्यमातून एकमेकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न अगदी पूर्वीच्या काळापासून करत होता. आता या वेळेला जसं मगाशी मी सांगितलं तुम्हाला की आता मी समजा कर्नाटक राज्यामध्ये आहे किंवा पंजाबमध्ये आहे आणि तिथे मी परीक्षेचं सुपरविजन करते समजा, आणि तिथली मुलं कुजबुजतात एकमेकांशी, मला पंजाबी भाषा येत नाही ना मला कर्नाटकी भाषा येते, पण मी एवढं जरी केलं तरी त्या मुलांना समजणार आहे की टीचर रागवलेले आहेत, आपण गप्प बसलं पाहिजे. येते लक्षात? हे म्हणजे काय आहे, त्या त्या भाषेची संकेतबद्धता आहे. आता त्याच्या पुढचा आपण एक घटक जर त्याच्यामध्ये बघितला तर त्याच्यामध्ये जेव्हा भाषेला संकेतबद्धतेमध्ये आपण बंदिस्त करतो म्हणजेच काय, तर एखादा, आता इथे उदाहरण दिलेलं आहे की मराठीमध्ये एखाद्या प्राण्याला किंवा एखाद्या घटकाला एक नाव असेल तर वेगवेगळ्या भाषेंमध्ये त्याची वेगवेगळी नावं असू शकतात. जसं की इथे दिलेलं आहे कुत्रा, मराठीमध्ये आपण काय म्हणतो, कुत्रा म्हणतो. हिंदीमध्ये त्याला काय म्हणतात, कुत्ता म्हणतात. इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात डॉग आणि संस्कृतमध्ये त्याला काय म्हणतात, श्वान. नावं वेगवेगळी झाली, त्याचं लिहिण्याचं जे लिपी आहे ती पण बदललेली आहे. डॉग म्हणजे डी ओ जी डॉग, कुत्ताचं लिखाणाची पद्धती वेगळी आहे, भिन्न भिन्न आहे. परंतु जरी डॉग म्हटलं, कुत्ता म्हटलं, कुत्रा म्हटलं, श्वान म्हटलं, जरीही आपण हे सगळे वेगळे शब्द घेतले तरी आपण ते म्हणतोय कशाला, तर त्या कुत्र्याला म्हणतोय. येते लक्षात? म्हणजे ती काय आहे, भाषेची भिन्न भिन्न संकेतबद्धता आहे. ध्वनी माध्यमांचं आपण सहाय्य घेत असतो, भाषेच्या आपण रोजच्या व्यवहारामध्ये आपण त्याचा वापर करत असतो, तर त्यावेळेला आपल्याला ही संकेतबद्धता त्या त्या भाषेने नियुक्त केलेली आपल्याला लक्षात आली पाहिजे. समजा आपण इंग्रजी भाषेमध्ये बोलत आहोत आणि इंग्रजी भाषेमध्ये बोलताना आपण तिथं कुत्रा घातला शब्द समजा, हां, तर त्या लोकांना किंवा इंग्रजी जे भाषा जाणकार आहेत त्यांना ते कुत्रा हा शब्द समजणार आहे का, समजणार नाही. त्या भाषेतला शब्द आपल्याला तिथे वापरता येणं अतिशय गरजेचं आहे. यालाच म्हणायचं संकेतबद्धता. ठीक आहे, समजलं? आता पुढे दिलेले आहे प्रतिकात्मकता. तर प्रतिकात्मकता म्हणजे काय, तर आपण जेव्हा आता भाषा बोलत आहोत, आता आत्ता बोलतोय का ही भाषा आपण अगदी लहान असल्यापासून, म्हणजे आपली ही मराठी काय आहे, मातृभाषा आहे. मातृभाषा म्हणजे आपल्या आईची जी भाषा आहे ती भाषा आपण बोलत असतो. येते लक्षात? म्हणजे आता मातृभाषा ह्या अनेक आहेत, जगाच्या पाठीवरती सगळ्याच भाषा ह्या मातृभाषा आहेत. कारण की मूल पहिल्यांदा जन्मल्यानंतर आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर आईची भाषा शिकतं आणि ती म्हणजे त्याची मातृभाषा असते. त्यानंतर तो अभ्यास करत असताना किंवा वेगवेगळ्या दिशेने कार्य करत असताना अनेकही भाषा शिकत असतो, परंतु त्याची मूळची जी भाषा आहे त्याला आपण म्हणतो मातृभाषा. तर त्या मातृभाषेतून जेव्हा आपण एकमेकांशी संवाद साधत असतो, आता आपण शाळेत कधी जायला लागतो, तर साधारणतः चार वर्षाचे असताना आपण शाळेत जायला लागतो. मग आपण पहिल्यांदा तर मराठीचा विचार केला तर अ लिहायला शिकतो, आ लिहायला शिकतो, नंतर शब्द लिहायला शिकतो, आई हा शब्द लिहायला शिकतो, नंतर आई मला खाऊ दे, आई मला पाणी दे ही वाक्य लिहायला शिकतो, वाक्य बोलायला शिकतो, म्हणजे ही वाक्य तयार करायला आपण शिकतो. आता हे आपण कधी शिकतो, छोट्या वर्गात गेल्यानंतर, मोठ्या वर्गात गेल्यानंतर, पहिलीत गेल्यानंतर ही वाक्य आपण शिकतो. पण मग ही वाक्य आपल्याला ह्याच्या आधी माहिती नव्हती का?
येते लक्षात? ही वाक्य आपल्याला याच्या आधी माहिती होती, त्याआधी ही वाक्य आपण हजारो वेळा वापरलेली होती. म्हणजे लहानपणापासून, जन्मापासून किंवा आपल्याला जे नऊ दहा महिन्यांचं जे आपलं मूल असतं त्यानंतर आपण चार वर्षापर्यंत ही वाक्य आपण हजार वेळा वापरलेली असतात, हजार वेळेला आपण त्याच्यामध्ये व्यवहार केलेला असतो, परंतु आपल्याला ती लिहिता आलेली नसल्यामुळे आपण फक्त ती भाषा शिकतो असं म्हणतो. येते लक्षात? तर ती जी भाषा आपण जन्मापासून बोललेलो आहोत, जोवर आपल्याला लिहिता येत नाहीये, तर ती भाषा आपण एकमेकांशी बोलत असताना आपण मग लिहिता आल्यानंतर ती भाषा विसरून जातो का? असं होत नाही. ती भाषा आपण आयुष्याच्या शेवटापर्यंत आपल्याबरोबर राहते. मग त्या भाषेतले म्हणजे चार वर्षापर्यंत, पाच वर्षापर्यंत किंवा त्याच्यानंतर सुद्धा आपण अभ्यास करत असताना आपल्याला हे जे सगळे ती भाषा आपण बोलत असताना आपण वेगवेगळे प्रतिका प्रतिका त्यात वापरत असतो. ती प्रतिका आपण लहानपणी शिकलेली असतील किंवा आता तुमच्या वाढीचं वय आहे त्याच्यामध्ये शिकलेली असतील, तर आपण आयुष्याच्या शेवटापर्यंत जिथपर्यंत आपण काम करणार आहोत तिथपर्यंत ती प्रतिका आपण विसरत नाही. जसं की मी नुसतं डोळे तरी डोळे जरी उंचावले तरी विद्यार्थ्यांना कळेल किंवा दुसऱ्या मुलांना कळेल की मी गप्प बसा असं सांगते, किंवा मी नुसतं हात असं केलं म्हणजे काय, तू इकडे ये, किंवा गप्प बस, किंवा तिकडे जा, किंवा काय, म्हणजे हे मी काय करते, फक्त खुणा करते, आवाज मी कंठातून एकही काढलेला नाहीये. येते लक्षात? पण तरीही तुम्हाला सगळ्यांना समजतंय की मला काय म्हणायचं. हे म्हणजे काय आहे, प्रतिकात्मकता. आणि व्यवहार करत असताना समाज माध्यमामध्ये जेव्हा आपण व्यवहार करत असतो त्यावेळेला अशी प्रतिकात्मकता अतिशय गरजेची असते आणि महत्त्वपूर्ण सुद्धा असते. जसं की आपण जसं आपण आपली स्वतःची प्रगती करत जातो. आता लहानपणापासूनची उदाहरणं तुम्हाला मी दिली, लहानपणापासूनची उदाहरणं तुम्हाला दिली, पण तसं करत असताना मग काय आहे की विशिष्ट भाषा आपण वापरत असतो तर त्यावेळेला काही सांकेतिक खुणा आणि चिन्ह पण आपण वापरत असतो. जसं की आपण व्ही म्हणतोय, दोन दोन बोटं आपण एकत्र केल्यानंतर आपण व्ही म्हणतोय, हे म्हणजे काय आहे, विक्टरी, म्हणजे विजय. विजय दर्शवण्यासाठी आपण असं करतो. आपल्याला बोलायची गरज आहे का, येस आमचा विजय झाला, आमचा संघ जिंकला, काही नाही गरज. एवढं म्हटलं तरी आपल्याला समजतंय की आपण जिंकलेलो आहोत. किंवा त्याच्यानंतर जर आपल्याला एखाद्याचा पराजय किंवा आपल्याला एखादी गोष्ट आवडलेली नाहीये हे आपल्याला दाखवायचं असेल आणि आपल्याला शब्द बोलायचे नाहीत, तर नुसतं आपण जमिनीकडे असं दम थंब केलात, अंगठा असं दर्शवलात की त्याच्यावरून समजतंय. हे काय आहे, तर ही भाषेतली प्रतिकात्मकता आहे. म्हणजे ही काही प्रतीकं वापरून सुद्धा आपण समाज व्यवहारामध्ये भाषेचा वापर करत असतो. पुढचा घटक बघूयात आपण. भाषा एक प्रक्रियात्मक पद्धती. भाषिक व्यवहारांमध्ये सुटे सुटे ध्वनी नियोजन उपयोगाचे होत नाही. म्हणजे आता ध्वनी नियोजन, जसं मगाच्यापासून मी सांगतेय की ध्वनी काही ध्वनींच्या माध्यमातून, काही सांकेतिक खुणांच्या माध्यमातून, काही प्रतीकांच्या माध्यमातून आपण एकमेकांशी व्यवहार हा करत असतो. पण बऱ्याच वेळेला हा जो व्यवहार आहे, हा जो आपल्या समाज माध्यमासाठी आपण जे बोलत आहोत हे करत असताना, तो व्यवहार करत असताना काही जे सांकेतिक काही संकेत असतील तर ते संकेत जे आहेत ते एका भाषेतून दुसऱ्या भाषेत जात असताना परावर्तित होत असतात, तर त्याचंसुद्धा भान आपल्याला ठेवलं पाहिजे. तर भाषा जेव्हा आपण संपूर्ण पातळीवरती, संपूर्ण मोठ्या प्लॅटफॉर्मवरती जर ही भाषा वापरणार असू तर आपल्याला त्याची मर्यादा जी आहे ती लक्षात ठेवूनच काम केलं पाहिजे. सहावा आणि शेवटचा घटक आहे भाषा मानवी बुद्धीचा आविष्कार. आता जसं म्हटलं जातं की अश्मयुगापासून किंवा त्याच्या आधीच्या पण काळापासून मानवाने स्वतःच्या बुद्धीचा वापर करूनच ह्या सगळ्या प्रगती केलेल्या आहे. जसं की डोंगरावरून एक लाक लाकडाचा ओंडका घणघणत आला आणि त्याला चाकाचा शोध लागला, येते लक्षात. तर तशा पद्धतीने हे विकास हे विकास त्यांनी अगदी सुरुवातीच्या काळापासून केलेला आहे. त्याची बुद्धीचा विकास हा त्या त्या काळानुसार बदलत गेलेला आहे. जेव्हा भाषेचा शोध लागला, भाषा माणूस वापरायला लागला, तो सुद्धा त्याच्या बुद्धीच्या विकासासाठी अतिशय उपयुक्त असा ठरलेला आहे. कारण की आपण आदानप्रदान, विचारांचा आदानप्रदान असेल, मतांचा आदानप्रदान एकमेकांशी कशा पद्धतीने करतो तर भाषेच्या माध्यमातूनच करत असतो. त्यामुळे भाषा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे मानवाच्या बुद्धीच्या विकासासाठी. ठीक आहे. तर आज आपण या स घटकामध्ये भाषा हे समाज व्यवहाराचे माध्यम काय आहे याचे छोटे थोडे मुद्दे आपण या घटकामध्ये पाहिलेले आहेत. आणि मला असं वाटतं की भाषाचा आपण एकमेकांशी संपर्क करण्यासाठी सांकेतिक खुणा असतील, सांकेतिक चिन्ह असतील, ध्वनींची ध्वनींची काही प्रतिकात्मकता असेल, या सगळ्याचा वापर करून आपण भाषा हे एक समाज व्यवहाराचं माध्यम आहे हे आपण निश्चितपणे त्याचा अभ्यास करू शकतो. ठीक आहे.